पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मलेशियाचे पंतप्रधान अनवर बिन इब्राहिम यांच्यासोबत करणार द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांदरम्यान अनेक सामंजस्य करार होण्याची शक्यता. भारत जपान मंत्रिस्तरीय चर्चेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जपानच्या परराष्ट्रमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांनी घेतली भेट. भारत जपान संरक्षण आणि सुरक्षा संबंधांचा पंतप्रधानांनी घेतला आढावा. भारत आणि जपान यांच्यात आज होणार टू प्लस टू मंत्रिस्तरीय चर्चा. धोरणात्मक संबंधांना आणखी चालना देण्यावर आणि भारत प्रशांत क्षेत्रातल्या स्थितीवर भर दिला जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून पोलंड आणि युक्रेनच्या दौऱ्यावर, उच्चस्तरीय बैठकीत होणार सहभागी. पॅरालिम्पिक स्पर्धेसाठी पॅरिसमध्ये गेलेल्या भारतीय खेळाडूंशी पंतप्रधानांनी साधला संवाद. अपेक्षांचं ओझं न बाळगता अपेक्षांना आपली प्रेरणा बनवण्याचा दिला मंत्र. गुंतवणूकदारांचं हित जपण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून कालपासून तात्काळ प्रभावानं नव्या मार्गदर्शक सूचना जाहीर. कोलकाता डॉक्टर अत्याचार प्रकरणी स्वतःहून दखल घेत आज सर्वोच्च न्यायालय सुनावणी करणार. या प्रकरणातला मुख्य आरोपी संजय रॉय याच्या पॉलिग्राफ चाचणीला स्थानिक न्यायालयाची मंजुरी. केंद्रीय रुग्णालयांमध्ये सुरक्षा व्यवस्थेत पंचवीस टक्के वाढ करायला आरोग्य मंत्रालयानं दिली मंजुरी. लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढत जाईल असं सांगून बहिणी लखपती झालेल्या बघायच्या असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी आणली असून सरकारनं जात धर्म लक्षात न घेता प्रत्येक समाज घटकासाठी योजना आणल्या, अजित पवार यांचं जनसन्मान यात्रेत प्रतिपादन. आणि काहीशा विश्रांतीनंतर राज्याच्या अनेक भागात पावसाचं पुनरागमन. नाशिक, पुणे आणि जालन्याला मुसळधार पावसानं झोडपलं. मुंबईतही पावसाला सुरुवात. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल.